Breaking News: कामावर जाताना काळाचा घाला. बाभळे फाट्याजवळ भीषण अपघात, कंटेनरच्या धडकेत मामा भाच्याचा जागीच मृत्यू. Dhule, Vainganga News Live Network. Dhule तालुक्यातील बाभळे फाट्याजवळ बुधवारी सकाळी घडलेल्या एका भीषण रस्ते अपघाताने संपूर्ण परिसर हादरून गेला आहे. पोटाची खळगी भरण्यासाठी कामावर निघालेल्या मामा भाच्याच्या दुचाकीला भरधाव कंटेनरने जोरदार धडक दिल्याने दोघांचाही घटनास्थळीच दुर्दैवी मृत्यू झाला. नेमकं काय घडलं? Shindkheda तालुक्यातील पिंप्राळ गावाचे रहिवासी Sunil Sahebrao Behre (Age 35) आणि त्यांचा भाचा Chetan Pankaj Desale (Age 21) हे बुधवारी सकाळी दुचाकीने MH 18 BW 2420 MIDCमध्ये कामासाठी निघाले होते. सकाळी सुमारे 8 वाजताच्या सुमारास त्यांची दुचाकी बाभळे फाट्याजवळ आली असता मागून वेगात आलेल्या कंटेनरने DN 09 R 9868 त्यांच्या दुचाकीला जोरदार धडक दिली. ही धडक इतकी भीषण होती की दोघांचाही जागीच मृत्यू झाला. पोलिसांची तत्काळ कारवाई. अपघाताची माहिती मिळताच शिंदखेडा पोलीस तातडीने घटनास्थळी दाखल झाले. अपघातग्रस्त वाहने बाजूला करून वाहतूक सुरळीत करण्यात आली. दोन्ही मृतदेह शवविच्छेदनासाठी रुग्णालयात पाठवण्यात आले असून कंटेनर चालकाविरोधात पुढील कारवाई सुरू आहे. गावावर शोककळा. या घटनेमुळे पिंप्राळ गावावर शोककळा पसरली आहे. एकाच घरातील मामा भाचा हे दोघेही कुटुंबाचे कर्ते पुरुष असल्याने त्यांच्या मृत्यूने कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. परिसरातून हळहळ व्यक्त होत असून नागरिकांनी वाहतूक नियमांचे पालन करण्याची मागणी केली आहे. अशाच ताज्या, विश्वासार्ह आणि सविस्तर बातम्यांसाठी Vainganga News Live नेटवर्कला आत्ताच सबस्क्राईब करा. अपडेटसाठी बेल आयकॉन दाबायला विसरू नका.